हडपसर, मंचर जुन्नर ते शिरूर हडपसर, आले गेले किती शंभर, आले गेले किती शंभर.
जय शिवराय. आजच्या या विजयी संकल्प मेळाव्यासाठी मंचावर उपस्थित असणारे देशाचे नेते, तरुणांसाठी जेव्हा सगळं काही संपलेलं असतं, भिंतीला पाठ लागलेली असते, तेव्हा संकटासमोर शरण जायचं की पूर्ण ताकदीनिशी लढून संकटाला पायाखाली घ्यायचं, ते लढायचं कसं असतं ते शिकवणारे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, माजी राज्यपाल, माजी खासदार, आपले मार्गदर्शक श्रीनिवासजी पाटील साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे प्रांताध्यक्ष जयंतराव पाटील साहेब, राष्ट्रीय कार्याध्यक्षा, लोकसभेतल्या आमच्या नेत्या महासंसद रत्न खासदार सुप्रियाताई सुळे, बीडचे खासदार बजरंग बाप्पा सोनावणे, माधवरावजी किन्हाळकर, ज्यांचं घणाघाती भाषण आपण ऐकलं ते युवकांचं प्रेरणास्थान रोहितदादा पवार, युवकांचे प्रदेशचे अध्यक्ष मेहबूबभाई शेख, विद्यार्थीचे प्रदेशचे अध्यक्ष सुनीलजी गव्हाणे, प्रवक्ते विकासजी लवांडे, रविकांतजी वरपे, आझमभाई पानसरे, अजित भाऊ गव्हाणे, शहराचे युवकांचे अध्यक्ष इम्रानभाई शेख, शहराचे अध्यक्ष तुषारजी कामटे, महिलांच्या अध्यक्षा ज्योतिताई निंबाळकर, सुमनताई पवळे, सुधीरजी मुंगसे, मानवजी कांबळे, मारुतीजी भापकर आणि ज्यांचं मनापासून खरं तर कौतुक केलं पाहिजे, त्याचं कारण पुढे सांगतो, त्या सुलक्षणाताई शिलवंत, उपस्थित असणारे सगळे व्यासपीठावरील सगळे मान्यवर, सगळे पत्रकार बांधव आणि आपण सगळेजण. खरं तर विजयी संकल्प मेळावा म्हणत असताना थोडंसं मागं सुद्धा डोकावून पाहिलं पाहिजे, कारण लोकसभेच्या निवडणुकीचा धुरळा खाली बसत असताना लोकसभेच्या निवडणुकीचा गुलाल हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या अंगा खांद्यावर असताना हा पुन्हा गुलाल अंगावर घ्यावा या भावनेतून हा विजय संकल्प मेळावा घेतला गेलाय. पण जेव्हा लोकसभेची निवडणूक होती तेव्हा खरोखर परिस्थिती वेगळी होती आणि तुषार भाऊ असतील, सुलक्षणाताई असतील, पिंपरी चिंचवड शहरातले जे या अडचणीच्या काळात जे सगळे लढवय्ये संघर्षाच्या काळात सोबत राहिले त्या प्रत्येकाचं मला मनापासून कौतुक आहे, मला मनापासून अभिमान आहे. कारण असं म्हणतात की बापाच्या घराच्या अंगणात ऊन आलं तर शेजारच्याच्या घराच्या सावलीत जाणारे अनेक असतात. त्या सावलीच्या अंगणात ऊन आलं का परत बापाच्या घरावर सावली आली का परत सावलीत येणारे अनेक असतात. पण उन्हाची पर्वा न करता सुलक्षणाताई असतील, तुषारजी असतील, यांच्यासारखे निष्ठावंत आहेत ठामपणे हे आदरणीय पवार साहेबांच्या विचारासाठी उभे राहिले. सुनीलजी तुमचंही त्यामध्ये नाव आहे, सुधीरजी तुमचंही त्यामध्ये नाव आहे, असे अनेक नाव आहेत. काशीनाथ भाऊ आहेत, इम्रान भाऊ आहेत, आमचे भोसले साहेब आहेत, या सगळ्यांचीच नावं यामध्ये आहेत. विनायकजी रणसुभे आहेत, घनश्यामजी खेडकर आहेत. पण खरोखर हा प्रश्न पडला होता साहेब की भोसरी विधानसभेच्या वेळी नेमकं काय करायचं, भोसरी विधानसभा क्षेत्रात शिरूर लोकसभा मतदारसंघात नेमकं काय करायचं हा प्रश्न होता. आणि सुधीर भाऊ त्यावेळी शिवपुत्र संभाजी महानाट्याचं भोसरीमध्ये आयोजन केलं होतं. हे आयोजन केलेलं असताना रोहित दादा अनेकांना अडचण होती की मुख्य दारातून येऊन प्रेक्षागृहात बसण्याची अनेकांना अडचण होती. आणि नंतर जेव्हा घोडा घेऊन मी प्रेक्षागृहात जायचो तेव्हा गाव जत्रा मैदानात ना रस्त्याच्या बाजूला डावीकडे टपरा आहे, त्या टपऱ्यावर अनेक जण उभे असायचे. आणि विकास बापू मी त्या चेहऱ्यांकडे बघत राहायचो, कुठले तरी यातले ओळखीचे चेहरे तिकडे टपऱ्यावर तरी उभे दिसतील याची एक कायम अपेक्षा असायची. पण आज आनंद या गोष्टीचा आहे की त्यावेळी वाटलं होतं शंभूराजांच्या प्रेमामुळे तुम्हाला ओढून आणता येईल, पण पवार साहेबांच्या जादूमुळे आज तुम्ही सगळे व्यासपीठावर आलात, याबद्दल तुमचं मनापासून मी आभार मानतो. आणि अजित भाऊ खरोखर एका अर्थी नशीबवान म्हटलं पाहिजे, हा गमतीचा भाग आहे पण नशीबवान म्हटलं पाहिजे, कारण अध्यक्षांना थोडा कमी वेळ भोसरी विधानसभेमध्ये देता आला, त्यामुळे नेमकं कोणी विरोधात काम केलं हे कदाचित अध्यक्षांचं थोडंसं दुर्लक्ष झालं असेल. पण ज्याला आपण म्हणतो की ही सुधारणा जी करून घ्यायची आहे, कारण परिस्थिती तशी होती. विरोधक दावा करत होते 70,000 मतांची आघाडी ही भोसरी विधानसभेमध्ये शिरूर लोकसभे मतदारसंघामध्ये घेतली जाणार. पण आदरणीय पवार साहेबांचं जे गारूड होतं आणि प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब, म्हणजे मी कायम असं म्हणतो की जेव्हा आम्ही क्रिकेट बघायचो तेव्हा सचिन तेंडुलकर बॅटिंग करत असताना समोर नॉन स्ट्राईकला राहुल द्रविड असायचे आणि सचिन तेंडुलकरची खेळी आपण बघत असताना राहुल द्रविडचा शीट अँकरचा रोल किती महत्वाचा असतो तो या लोकसभा निवडणुकीत जयंत पाटील साहेबांनी ती भूमिका हुबेहूब निभावली. म्हणजे जेव्हा विरोधक 70,000च्या लीडचा दावा करत होते तेव्हा जयंत पाटील साहेब भोसरी विधानसभेमध्ये येऊन 3-3 बैठका घेत होते, महाविकास आघाडीचं कोऑर्डिनेशन करत होते आणि मग शिवसेनेची सगळी फळी असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाची टीम असेल, म्हणजे आज या मंचावरही शिवसेनेच्या त्या सगळ्या लढवय्यांचा उल्लेख करणं बाप्पा तितकंच गरजेचं आहे. आमच्या सुलभाताई उबाळे असतील, रामभाऊ उबाळे असतील, धनंजय आल्हाट असतील, परशुराम आल्हाट असतील, राहुलजी गवळी असतील, कैलासजी नेवासकर असतील, नावं अजून तोंडपाठ आहेत, कारण खांद्याला खांदा लावून या शिवसैनिकांनी त्यावेळी भोसरीचा किल्ला लढवला आणि जे विरोधक 70,000ची लीड घ्यायची भाषा करत होते त्यांना जेमतेम 8,500वर रोखलं. ही ताकद आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी दाखवून दिली. मगाशी रोहित दादांनी उल्लेख केला, पण हा गमतीचा भाग आहे. आज ही परिस्थिती बदललेली आहे. हे लोकसभा निवडणुकीमधला 10 पैकी 8 जागा निवडून येत आदरणीय पवार साहेबांनी उभ्या महाराष्ट्राला हा स्ट्राईक रेट दाखवून दिला आणि त्यासाठी महाराष्ट्राच्या जनतेचं कौतुक करावं लागेल. कारण प्रश्न होता या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्राच्या जनतेसमोर की महाराष्ट्राची जनता निवड कशाची करणार? महाराष्ट्राची जनता ही पैशाच्या मागं, महाराष्ट्राची जनता ही प्रलोभनांच्या मागं जाणार की महाराष्ट्राची जनता ही तत्व, निष्ठा आणि स्वाभिमान जपणार? माझ्या महाराष्ट्रानं तत्व, निष्ठा आणि स्वाभिमान जपला, यासाठी महाराष्ट्राच्या प्रत्येक नागरिकाचं हे मनापासून कौतुक केलं पाहिजे. आणि या निष्ठेचं, या स्वाभिमानाचं प्रतीक आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब बनून राहिले, याचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याला अभिमान आहे. मगाशी रोहित दादांनी शहराची परिस्थिती सांगितली. जयंत पाटील साहेब, ग्रामीण भागात आम्ही लोकसभेचा प्रचार करत असताना कांद्याच्या पिकाविषयी बोलत होतो, आपण कपाशीच्या पिकाविषयी बोलतो, सोयाबीनच्या पिकाविषयी बोलतो, पण पिंपरी चिंचवड शहरात मला पत्रकार बांधवांनी सांगितलं की काही मोजके लोक वेगवेगळी पिकं घेतात. आजकाल SRAचं पीक घेतलं जातंय, आजकाल SRAचं पीक घेतलं जातंय, STPचं पीक घेतलं जातंय, टक्केवारीचं पीक घेतलं जातंय, कॉन्ट्रॅक्टचं पीक घेतलं जातंय. म्हणजे एकीकडे इंद्रायणी माई फेसाळली, STPच्या प्लांटची शहानिशा झाली पाहिजे असं म्हटलं जातं आणि त्यावेळी एकाच कंपनीला 90% STPची कामं कशी जातात हा शहराला मोठा प्रश्न पडतो.
मग SRAचं पीक घेत असताना कोण कोणाच्या हातात हात घालून ते पीक कापत राहतं, त्यामध्ये खरे हकदार किती राहतात आणि बोगस हकदार किती राहतात हा प्रश्न निर्माण होतो. त्याला कोणाचा वरद हस्त आहे हा प्रश्न निर्माण होतो. आणि लोकप्रतिनिधींचे जर काही नातेवाईक, जे पत्रकार बांधव चर्चा करतात की लोकप्रतिनिधींचे नातेवाईक, ताई बरोबर ना, म्हणजे अधिकाऱ्यांच्या अँटी चेंबरमध्ये जर लोकप्रतिनिधींचे नातेवाईक बसून कंत्राट कुणाला जाणं हे ठरवत असतील तर मग हे सांगण्याची वेळ आलेली आहे की या शहराला मालकी हक्क गाजवणाऱ्या नाही तर लेकराच्या मायेनं आईची काळजी घेतली जाते, तशा लेकरांची गरज आहे. आणि ही लेकरं ही सगळी समोर बसलीत, ही तुमच्या प्रत्येकावरची जबाबदारी आहे. पण फार सविस्तर यावर बोलणार नाही, कारण महापालिकेची निवडणूक अजून पुढे आहे. येणाऱ्या विधानसभेमध्ये ट्रेलर दाखवू, विधानसभेच्या प्रचाराला येतो तेव्हा ट्रेलर दाखवतो आणि महापालिकेच्या निवडणुकीला पिक्चर दाखवू. पण मगाशी रोहित दादा तुम्ही म्हणालात की उद्या इथं कुणाचा तरी मेळावा आहे, पण मला तर असं कळलं की मेळावा जयपूरला असणार आहे. हा, कारण ते पिंक सिटी आहे. म्हणजे कोणी कुठला रंग वापरावा याविषयी कुणाचं दुमत नाही, फक्त लोकांच्या आयुष्यातली ती गुलाबी स्वप्न या पिंपरी चिंचवडच्या नागरिकांच्या सर्वसामान्य टॅक्स पेयर या शहरात जेव्हा भविष्य काढायला येतो, मिनी इंडिया म्हणून भविष्य काढायला येतो, तेव्हा तो ती अनेक गुलाबी स्वप्न रंगवत येतो, तेव्हा तो गुलाबी रंग हा पिंपरी चिंचवडच्या नागरिकांच्या स्वप्नात दिसावा, केवळ राजकीय व्यासपीठावर नाही, असं सर्वसामान्य पिंपरी चिंचवडच्या नागरिकाचं मत. कारण आता महाराष्ट्र राज्याची परिस्थिती, परवा एका बांधवांनी मला सांगितलं, राष्ट्रपिता महात्मा गांधींच्या तीन माकडांचं शिल्प हे अनेकांना ठाऊक आहे. बुरा मत बोलो, बुरा मत सुनो, बुरा मत देखो. बरोबर जयंतराव? जयंतराव, बुरा मत देखो, बुरा मत सुनो, बुरा मत बोलो, त्याच्या ऐवजी म्हणे सध्या महाराष्ट्रात एक वेगळं शिल्प राज्य सरकारच्या माध्यमातून समोर येतंय. एक आहे भला मत बोलो, म्हणजे चांगलं बोलू नका, कसा निवडून येतो बघतोस तुला, असं भला मत बोलो.
असंही काही लोक म्हणतात. काही जण म्हणतात भला मत सुनो, म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या the observer मध्ये टीका येते, साप्ताहिक विवेक मध्ये टीका येते, पण काही प्रवृत्ती कानावर हात ठेवून बसलेली आहेत, भला मत सुनो. आणि तिसरी प्रवृत्ती ती आहे भला मत देखो, म्हणजे महाराष्ट्राच्या भल्याचं बघू नका, वारंवार एका मागून एक घोषणा करत चला. घोषणा करत असताना महाराष्ट्र किती आर्थिक संकटात जातंय याचा विचार करू नका, ते आहे भला मत देखो. आणि अशा पद्धतीचं भला मत बोलो, भला मत सुनो आणि भला मत देखो हे जे सरकार आहे, हे सरकार आता आपल्याला घालवायचं. अनेक योजनांचा सध्या उल्लेख होतो, उहापोह होतो. लाडकी बहीण सारख्या योजनेचा उहापोह होईल, ज्याला 46,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. आमच्या बहिणीला नक्की तिच्या हक्काची गोष्ट मिळाली पाहिजे याविषयी कुणाच्याही मनात दुमत नाही. पण ती बहीणच एकदा विचारते की 1500 रुपये महिना म्हणजे 50 रुपये दिवसाला काय काय भागतंय, काय काय भागतंय, हा बहीण सुद्धा विचार करते, कारण आमच्या बहिणी तेवढ्या हुशार आहेत, त्यामुळे बहिणीला वाचवायचं काय आणि खर्चायचं काय हे बरोबर कळतं. त्यामुळे 1500 रुपये माझ्या भगिनींनो जरूर वाचवा, पण आपलं बहुमूल्य मत तेवढ्यासाठी खर्चू नका. एवढी शहाणी तुमच्यामध्ये 100% आहे याची मला खात्री आहे. दुसरी एक नवीन घोषणा झाली, लाडका भाऊ. म्हणजे म्हणतात लाडका भाऊ, पण ती मुख्यमंत्री रोजगार योजनेची ही घोषणा आहे, ज्यासाठी 5,500 कोटी रुपयांची तरतूद आहे. पण ही तरतूद करत असताना हा साधा भाबडा प्रश्न महाराष्ट्र सरकारला आहे की 12वी पास झाल्यानंतर तुम्ही स्टायपेंड देणार, पदविकेनंतर 8,000 स्टायपेंड देणार, डिग्री असेल तर 10,000 स्टायपेंड देणार, पण ही अप्रेंटिसशिप फक्त 6 महिन्यांसाठी आहे. किती? 6 महिन्यांनंतरची गॅरंटी कोण देणार हा पहिला प्रश्न येतो. दुसरा प्रश्न येतो, जर स्टायपेंडचा खर्च हा महाराष्ट्र सरकार आपल्या खिशातून करणार असेल तर त्या कंपन्यांना महाराष्ट्र सरकार काही बंधन घालणार का की आमची जर 1000 पोरं तुम्ही स्टायपेंडवर घेतली, अप्रेंटिस म्हणून घेतली, तर त्यातल्या किती मुलांना परमनंट करणार? यासाठी महाराष्ट्र सरकारनं युवकांच्या रोजगाराचा जो विचार करायला हवा होता, हा रोजगाराचा विचार, हा परमनंट रोजगाराचा विचार अजून या योजनेत उरत नाही, तो दिसत नाही. आणि म्हणून याची जरी स्टायपेंड देण्याची जरी गॅरंटी देत असले तरी ते किती महिने मिळणार याची वॉरंटी सरकार कधी देणार हा महत्वाचा प्रश्न निर्माण होतो. आणि महाराष्ट्राचा इतिहास आहे, महाराष्ट्राचा इतिहास आहे मनगटाच्या ताकदीवर आणि उरातल्या हिमतीवर शून्यातून स्वराज्य निर्माण करण्याची छत्रपती शिवाजी महाराजांची जर प्रेरणा असेल तर त्या युवकांना तशा संधी, तशा रोजगाराच्या संधी कधी देणार हा एक प्रश्न निर्माण होतो. आणि त्याच वेळी अगदी दह्यापासून, पायातल्या स्लीपरपासून, प्रत्येक गोष्टीवर, अंगातल्या कपड्यापासून, प्रत्येक गोष्टीवर टॅक्स पे करणाऱ्या माझ्या सर्वसामान्य मध्यमवर्गीय नोकरदार टॅक्स पेयरला त्याच्या अदा केलेल्या टॅक्समधून नेमकं काय मिळणार हा महत्वाचा प्रश्न. आणि हे सगळे प्रश्न घेऊन विधानसभेच्या निवडणुकीला आपल्याला सामोरं जायचंय. आणि जेव्हा या प्रश्नांचा आपण गांभीर्यानं विचार करतो तेव्हा कोणत्याही माणसाला, माझ्या कोणत्याही भगिनीला आवडणार नाही. तुम्हाला आवडेल? पोराला रोज शाळेतून चॉकलेट मिळते, बरोबर? आपण म्हणू पोराला रोज शाळेतून चॉकलेट मिळते, पण पोराचा जेव्हा रिझल्ट येतो तेव्हा रिझल्टमध्ये पोरगा पहिल्या नाही 11व्या नंबरवर असतो. चॉकलेट चांगलं का पहिला नंबर चांगला? नक्की काय? हा नाही हो, चॉकलेट चांगले. चॉकलेट चांगलं का पहिला नंबर चांगला? मग आता विचार करा, 1500 रुपये लाडकी बहीणला देणारं राज्य जेव्हा गुंतवणुकीमध्ये पहिल्या नंबरवरून 11व्या नंबरवर जातं, जेव्हा 17-17 प्रोजेक्ट युवकांच्या भवितव्यातून निघून जातात, जेव्हा प्रगत असणाऱ्या राज्याला, महाराष्ट्रासारख्या राज्याला इतर राज्यांच्या योजनांची कॉपी करण्याची वेळ येते, तर मग चॉकलेट चांगलं का पहिला नंबर चांगला? आणि हा पहिला नंबर टिकवण्यासाठी येत्या विधानसभेत तुमच्यापैकी प्रत्येकाला कंबर कसायची आहे. रोहित दादांनी मगाशी चॅलेंज दिलंय. काय? पिंपरी चिंचवड शहरातले तीनही आमदार हे महाविकास आघाडीचेच आमदार झाले पाहिजेत, हा तुमच्या प्रत्येकाचा हा संकल्प असेल. आणि एकदा हे वादळ सुरू झालं, एक गोष्ट काळ्या दगडावरची रेघ आहे, विधानसभेला सत्ता परिवर्तन होणार, महाविकास आघाडीचंच सरकार येणार. कारण लोकसभेला 288 पैकी 158 विधानसभा मतदारसंघांमध्ये महाविकास आघाडी ही लोकसभेला आघाडीवर आहे. आता विधानसभेला जेव्हा पवार साहेबांचं वादळ महाराष्ट्रात घुमेल तेव्हा हे चित्र आणखी वेगळं होईल. आणि हे सरकार येत असताना पिंपरी चिंचवडकरांना माझी तुम्हाला विनंती आहे, कारण एखाद्या गोष्टीचा साक्षीदार होणं वेगळी गोष्ट असतं आणि एखाद्या गोष्टीचा शिल्पकार होणं वेगळी गोष्ट असतं. त्यामुळे केवळ महाविकास आघाडीचं सरकार येणार याचे साक्षीदार होऊ नका, तर त्याचे शिल्पकार व्हा आणि पिंपरी चिंचवडमधून महाविकास आघाडीचे तीनही आमदार विजयी करण्याचा निर्धार करा, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.
सन्मान्य खासदार अमोलजी कोल्हे साहेब यांनी या मेळाव्याला संबोधित केलं.